पाहू शकतो अरे अरे या या लोकांना कोण दाखवणार या लोकांना दाखवणार आपली मीडिया मनोजाना पाठीमागे सगळी जरी मिडिया असली तर धनांगे पाटलाची सोशल मीडिया सोशल मीडिया पाहू शकतो आपण तुम्ही बघा प्रत्येक माणूस बघा सगळं सीएसटी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ठिकाणी काय झालेलं आहे उत्साहाचं वातावरण आहे म्हणजे त्यांना आज मुंबई येणार नाही येणार नाही येऊ देणार नाही अशी जी भीती होती जी घातली होती मराठ्यांनी मुंबई काबीज केलेली आहे मराठी मुंबईत घुसलेले आहेत बँकेची चोटपे मराठे हे मुंबईत घुसलेले आहेत मराठे मुंबईला आलेले आहेत त्यामुळे भावांनो सगळे सगळं जर तुम्ही बघा सगळं सीएसटी प्रत्येक ट्रेन म्हणून आमचे किती जरी रस्ते अडवण्याचा प्रयत्न झाला तरी आम्ही गाड्या सोडून जे ट्रेन पकड़ भेटल त्या ट्रेन न आलेलोय आणि या लोकांच्या भावना आपल्यापर्यंत पोहचाव्या